जय शिवराय. मी डॉक्टर शीतल अजय पाटील. शरीरामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण वाढल्यामुळे एक प्रकारचा संधिवात होतो, त्याला आपण गाऊट असे म्हणतो. तर असे काही रुग्ण माझ्या दवाखान्यामध्ये बरे झालेले आहेत, तर त्यांचे रिपोर्ट्स मी तुम्हाला दाखवत आहे. त्याचबरोबर होमिओपॅथिक औषध मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी युरिक ॲसिड किंवा गाऊट चा जो संधिवात आहे तो कशामुळे होतो हे तुम्हाला मी सांगते. तर याचं सगळ्यात पहिलं कारण ते म्हणजे असू शकतं अनुवंशिकता. जर तुमच्या घरामध्ये आई, वडील, आजी, आजोबा यापैकी कुणाला जर असेल तर हा तुम्हाला पण होऊ शकतो, चान्सेस असतात एक 50%. जी लोकं जास्त दारू पितात किंवा अंडी, मटण, मासे खातात किंवा जे खूप इम्युन सप्रेस करणारे जे औषधं आहेत ती वरचेवर खातात, त्यामुळं हा संधिवात होत असतो. तर याच्यामध्ये काय काय होतं, तर जे आपले सांधे असतात तर त्या सांधेमध्ये खूप पेन्स होत असतात. तर हे सुरुवात ही पायाच्या अंगठ्यापासून होते आणि शरीरामध्ये कुठल्याही जॉईंट्सवरती हे होऊ शकतं. तर याच्यामध्ये मी तुम्हाला घ्यायची काळजी ते सांगेन, म्हणजे दूध आणि दुधाचे जे पदार्थ आहेत तर ते पूर्ण बंद करा, डाळी आहेत ते बंद करा. आणि जे तुम्ही दारू घेत असाल किंवा जास्त अंडी, मटण, मासे खाण्यामध्ये असेल तर हे पूर्ण बंद करा. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला काही होमिओपॅथिक औषध सांगत आहे. शक्यतो करून औषध हे वैयक्तिक माहिती देऊनच घ्या. 100% होमिओपॅथीनं युरिक ॲसिडचा जो संधिवात आहे तो बरा होतो. अर्टिका युरेनन्स मदर टिंचर आणि अर्टिका युरेनन्स 30 पॉवरमध्ये औषध मिळते, हे खूप चांगलं आहे युरिक ॲसिडसाठी. ज्यांना पावसाळ्यामध्ये हा युरिक ॲसिडचा संधिवात जास्त जाणवतो तर त्यांनी रस्टॉक्स 30 पॉवरमध्ये जे औषध मिळते तर ते घ्या. आणि ज्यांना थोडं जरी हालचाल केली तर त्यांच्या सांध्यामध्ये खूप पेन चालू होतात किंवा सांधे खूप दुखतात, तर अशा लोकांनी ब्रायोनिया 30 पॉवरमध्ये जे औषध मिळते तर ते घ्या. आणि ज्या लोकांना असे टोचल्यासारखे पेन्स होतात तर त्यांनी लिडमपाल 30 पॉवरमध्ये मिळते तर ते औषध घ्या. आणि ज्यांना कुणाला माझ्याकडून युरिक ॲसिड म्हणजे जो गाऊटचा संधिवात आहे त्याच्यासाठी जर औषधं पाहिजे असेल किंवा ट्रीटमेंट घ्यायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुमची माहिती ही फोनवरून घेऊन तुम्हाला औषधं ही स्पीड पोस्टाद्वारे पोच केली जातील. असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.